तिकडे मुंबई गोवा महामार्गावर दरडीचा धोका कायम आहे. रस्त्यालगतचे डोंगर धोकादायक बनले, त्यामुळे प्रवाशांना जीव मुठीत घेऊन जायची वेळ आली. जवळपास 6 ते 7 ठिकाणी पावसाळ्यात दरड रस्त्यावर येण्याचा धोका संभवतोय. सुकेळी खिंड, टोळ, दासगाव, केंबुर्ली, नडगाव, चोळई, धामणदिवी या ठिकाणी रस्त्यावर दरड कोसळू शकते. त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून यावर उपाययोजना कधीपर्यंत करण्यात येईल असा प्रश्न आता उपस्थित होतोय. या सगळ्या संदर्भात आमच्या प्रतिनिधींनी आढावा घेतलाय, पाहूया.
आत्ता आपण आहोत मुंबई गोवा महामार्गावर टोळ आणि दासगाव या दोन गावांच्या दरम्यान. महाड आणि पोलादपूर तालुक्यामध्ये मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम आता अंतिम टप्प्यात आहे. मात्र हे काम करत असताना ठिकठिकाणी मोठमोठे डोंगर कापण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय डोंगर जो आहे तो उभा कापण्यात आलेला आहे आणि अगदी रस्त्याला लागूनच हा डोंगर आहे. आणि पावसाळ्यात जर अतिवृष्टी झाली तर या डोंगराची माती जी आहे ती भुसभुशीत होऊन खाली येऊ शकते. त्याचबरोबर या मातीसोबत मोठमोठे दगड जे आहेत, त्याचबरोबर त्या डोंगरावरती असलेली झाडं देखील खाली येऊ शकतात आणि त्यामुळे या मार्गावरून प्रवास करणारी जी वाहनं आहेत आणि प्रवासी आहेत त्यांना मोठा धोका निर्माण होऊ शकतो. मुंबई गोवा महामार्गावर जर बघितलं तर सुकेळे खिंडीपासून अगदी कशेडी घाटापर्यंत असे अनेक ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी अशा प्रकारची परिस्थिती जी आहे ती उद्भवू शकते. महामार्ग विभाग असेल किंवा ठेकेदार असतील यांनी ज्या पद्धतीनं काम केलेलं आहे त्याबद्दल मोठी नाराजी व्यक्त होती आहे. नांगलवाडी फाट्यावरच काही दिवसांपूर्वीच अशीच अचानक दरड रस्त्यावर आली होती आणि अशा प्रकारच्या दरडी जर रस्त्यावर आल्या तर मोठा धोका होऊ शकतो. ही बाब लक्षात घेऊन महामार्ग विभागाने या ठिकाणी वेळीच उपाययोजना करणं गरजेचं आहे. प्रफुल्ल पवार, zee 24 taas, Raigad.
Zee 24 taas.